नमस्कार, विस्कीज किचनच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वेगवेगळ्या हेल्दी, टेस्टी आणि ayurvedicrecipes आपण आपल्या चॅनलवरती पाहत असतो. ब्रेडचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही सगळेच जण घरी करत असाल. आज आपण एक ब्रेडची गोड रेसिपी अशी बघणार आहोत. आज आपण करूया ब्रेडचे अनारसे. यासाठी आपल्याला अगदी तीन चारच गोष्टी लागणार आहेत. आपण इथे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत दोन, पाववाटी साखर ज्याचा आपण पाक करणार आहोत. पाक करण्यासाठी आपण पाववाटी पाणीही घेतलेलं आहे. अनारसे झाल्यानंतर त्यावर भुरभुरण्यासाठी आपण इथे थोडी खसखस घेतलेली आहे. तर आता आपण आपली कृती सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा या ब्रेडच्या स्लाइसचे आपण उभे असे चार तुकडे करणार आहोत. हे आता चार तुकडे आपल्याकडे तयार आहेत. आपण एकीकडे एका छोट्या कढईमध्ये तेल तापायला ठेवणार आहोत. हे जे चार तुकडे केले आहेत ते आपण गरम तेलामध्ये तळून घेणार आहोत. तेल तापत असतानाच आपण दुसऱ्या गॅसवर साखरेचा पाक करायला ठेवूया. त्यासाठी आपण पाववाटी साखर आणि पाववाटी पाणी असं एका सॉसपॅनमध्ये घेऊ आणि मंद गॅसवरती उकळायला ठेवून देऊ. एकीकडे तेल आता तापलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवरती आपण जो पाक ठेवलाय त्यालाही उकळी आलेली आहे. आपण तो पाक मध्ये मध्ये सतत हलवत राहूया. हा पाक आपल्याला पक्का पाक करायचा आहे, म्हणजे जेव्हा तो होईल तेव्हा आपल्या बोटामध्ये आपण पाक घेऊन पाहणार आहोत आणि त्या तेव्हा आपल्याला दोन तारी पाक असा दिसणार आहे. तर असा हा पाक आपल्याला गरम गरमच लागणार आहे, त्यामुळे तळण्याची गोष्ट आणि पाक हे आपण एकाच वेळेला करणार आहोत. आता हा पाक झालेला दिसतोय आणि एकीकडे तेल तापलेलं आहेच आहे. तर आता आपण ते ब्रेडचे तुकडे तळून घेऊया. ते दोन्ही बाजूनी खरपूस असे आपल्याला तळून घ्यायचे. तळल्यानंतर त्याचं जे एक्स्ट्रा तेल आहे ते टिश्यू पेपरवरती एकदा निथळून झालं की या गरम पाकामध्ये आपण हे तुकडे बुडवणार आहोत. आपण खूप वेळ त्यामध्ये भिजवून ठेवणार नाही, कारण नाहीतर त्याचा लगदा होईल. हे बुडवलेले तुकडे आपण आता ताटलीमध्ये काढून ठेवूया आणि गार करायला ठेवू. आणि हे गरम असतानाच त्यावर थोडीशी खसखस भुरभुरूया. अशा रीतीने आपले आता हे अनारसे, ब्रेडचे अनारसे तयार आहेत. हे ब्रेडचे अनारसे पटकन होणारे, साधारण तीन ते चार दिवस एअरटाईट डब्यामध्ये व्यवस्थित टिकतात.
लहान मुलांना हे खायला खूप आवडतात. कधीतरी मध्येच तोंडात टाकण्यासाठी जे पदार्थ लागतात त्यासाठी हा पदार्थ अत्यंत चांगला आहे. bread शक्यतो रोज खाऊ नये, कारण तो आंबवलेला पदार्थ आहे. ज्यांना आम्लपित्ताचा त्रास होतो त्यांनी ही डिश अत्यंत काळजीपूर्वक खावी आणि कधीतरी बदल म्हणून खायला काहीच हरकत नाही. आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर ही डिश आजच करून बघा. कशी वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. आमचं चॅनल आवडत असेल आणि आमच्या रेसिपीज आवडत असतील तर आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पाहत रहा viskyskitchen.